खणखणीत.
तर कसं आहे ना मित्रांनो, जेव्हा शेत रस्त्याच्या जवळ असते ना तेव्हा त्याची किंमत जास्त असते आणि रान जेव्हा शेत रस्त्याच्या जवळ असते तेव्हा त्याची किंमत जास्त असते आणि जेव्हा माणूस रस्त्यावर येतो ना तेव्हा त्याची किंमत शून्य असते,
हो. बरं. हां. हां. होय अगं अर्पिता, खरंय तुझं. अगं तू बोललेली एकदम सत्य घटना आहे बघ, काय सांगायचं तुला.
त्याची किंमत शून्य होऊन जाते.
खरं आहे अगं अर्पिता, आता डबल शून्य पण शून्य शून्याला शून्याला किंमत कमी नसती, ध्यानात ठेव. कारण की काय, एक शून्य वाढलं तर किती तर वाढतंय, बरोबर का?
तर बघा मित्रांनो, उन्हाळ्यात झाडं किती वाळते देऊ
त्याच्यासाठी हा लय वाढते ते की अर्पिता.
आणि पाऊस पडल्यावर सगळं हिरवंगार, ती गवत उगवायला सुद्धा जागा राहत नाही, इतकं हिरवंगार होऊन जातं. त्याच्यामुळं कुणालाही कमी समजायचं नाही, कारण त्याचा एक दिवस उजडतो. साधं कुत्र्याला म्हणजे कुत्र्याचा दिवस येतो, माणूस काय चीज आहे, हाय का नाही?
बरोबर आहे अगं अर्पिता, बरोबर आहे तुझं.
हा. हो का? एखादं काम नाही आलं तर असं नाही समजत त्याला काय जमत नाही. हे नाही आलं कशात ना का कशात ते हुशार असतंय. देव द्या लागला तर घ्यायला काय नसतं, एवढं देतो देव.